नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर हा अंबिका अपार्टमेंट बिल्डिंगचा टॅरेस आहे आणि इथे आज आमची बचत गटाची मीटिंग भरणार आहे. गेले 2-3 महिने मीटिंग अजिबात झालीच नव्हती, त्यामुळे आज ती मीटिंग म्हणजे सगळ्यांना अगदी सांगितलेलं आहे की मीटिंगला हजर राहायचं आहे. त्यामुळे मी सगळ्यात आधी इथे येऊन हजेरी लावलेली आहे. आता सगळे मेंबर एक एक करून येतील. मी सगळ्यात आधी आलेली आहे आणि मेंबर लोकांची वाट बघते. एक एक करून मेंबर लोक आता गोळा होतील. 3चं टायमिंग दिले, 3:15 झालेले आहेत. आता पाहूया किती वेळामध्ये मेंबर येतात. त्यानंतर आमची इथे सम्राटनगरमध्ये पण आज दुसरी मीटिंग आहे. आंबेडकर जयंती जवळ आलेली आहे, त्यानिमित्ताने महिलांची मीटिंग लावलेली आहे. तर इथली मीटिंग संपवून त्या मीटिंगला पण हजर व्हायचं आहे. तर पाहू आता कोण कोण येतं आहे. आणि माझ्या इथं जरा फेऱ्या मारायचं काम चाललं आहे, नाहीतरी मला घरामध्ये फेऱ्याच मारायला लागतात. सध्या काही काम वगैरे होत नाही, त्याच्यामुळे मी इथं टॅरेसवरच फेऱ्या मारते, कारण मला तेवढा वेळ भेटलेला आहे. आणि जिना चढून आले ना, त्याच्यामुळे मला एवढा इथे दम लागलेला आहे आणि त्यात मी फेऱ्या पण मारायला घेतलेल्या आहेत.
हळूहळू सर्व महिला जमा झाल्या आणि भिमाई ग्राम संघाच्या CRP वैशालीताई घोलप यांनी मीटिंग अगदी छान पार पाडली. त्यानंतर मीटिंगच्या नियमानुसार मीटिंगचे फोटो घ्यावे लागतात, तसे त्यांनी सर्वांचे फोटो वगैरे घेतले. इथली मीटिंग संपल्यानंतर मला सम्राटनगरमधील माता रमाई महिला मंडळाच्या मीटिंगला पण हजेरी द्यायची होती. मग आज मी इथे मीटिंग संपून तिथे देखील गेली. तिथली मीटिंग देखील सम्राट युवक मंडळाच्या अध्यक्षतेखाली छान पार पाडली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.